Hello, hello.
सुख झाले ओ साजनिया, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी, सुख झाले ओ साजनी.
सुख झाले
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, रखुमा देवीवर. बाप रखुमा देवीवर, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
हरे. जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम. एकदा दादा चांगलं चेक करून घ्या.
सावध व्हावे.
मरणा आधी सावध व्हावे.
मरणाआधी सावध व्हावे.
मरणाआधी सावध व्हावे.
कीर्ती करोनी मरावे, कीर्ती करोनी मरावे.
कीर्ती करो
मरणा आधी सावध व्हावे.
सावध व्हावे.
मरणाआधी सावध व्हावे.
मरणाआधी सावध व्हावे.
कीर्ती करोनी मरावे, कीर्ती करोनी मरावे.
कीर्ती करो कीर्ती करो मरावे.
जन्म घालू नये वाया.
जन्म घालू नये वाया.
जन्म घालू नये वाया.
जन्म घालू नये वाया.
मानवाची उत्तम काया, मानवाची उत्तम काया.
मानवाची उत्तम काया, मानवाची उत्तम काया.
मानवाचे उत्तम, मानवाचे उत्तम काया.
नामा म्हणे मनुष्य जन्म, नामा म्हणे मनुष्य जन्म,
मनुष्य जन्म.
सर्व जन्मा होणे उत्तम, सर्व जन्मा होणे उत्तम.
उत्तम सर्व जन्माहुने उत्तम,
हा जन्म घालू नये वाया,
जन्म घालू नये वाया,
जन्म घालू नये वाया.
जन्म घालू नये वाया.
मानवाचे उत्तम काया, मानवाचे उत्तम काया,
मानवाचे उत्तम काया, मानवाचे उत्तम काया, मानवाचे उत्तम काया, मानवाचे उत्तम.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई. हाताने टाळी वाजवा, हाताने टाळी, हात वर सगळ्यांचे.
हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.
हॅलो हॅलो, आवाज परत एकदा.
मानवाची उत्तम काया, मानवाची उत्तम काया.
मरणाआधी सावध व्हावे, कीर्ती करोनी मरावे, जन्म घालू नये वाया, मानवाचे उत्तम काया. नामा म्हणे मनुष्य जन्म, सर्व जन्माहून उत्तम. मग पुन्हा आजही माझे ज्ञानोबाराय असतील, माझे तुकोबाराय, माझे सगळे संत मांदी आई, आजही ती त्यांच्या कीर्तिरूपाने काय आहे, आज तुमच्या आमच्यामध्ये आहे. माझे छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजीराजे असतील, माझे मोठमोठे राष्ट्रपुरुष असतील, सगळे आज त्यांच्या कीर्तन आज तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये काय आहेत, उपस्थित आहे. फक्त त्या भगवंताला आता काय करायचं आहे, आम्हाला सगळ्यांच्या हृदयामध्ये बसवायचं आहे. आणि या हृदयाचं एकदा काय करावं लागेल, मंदिर करावं लागेल. मंदिर करून त्या भगवंताला कुठे बसवायचंय, या हृदयात बसवायचंय. आणि जी काही जन्ममृत्यूची जी हेरझार आहे ती आम्हाला काय करायची आहे मायबापांनो, थांबवायची आहे. तरी आज या ठिकाणी मला आमचे अजिनाथ दादा तुपे यांनी आज मला ठिकाणी आमंत्रित केलं, आज त्यांनी मला इथे बोलवलं, मी त्यांचे मनापासून आभार मानते. कारण की जर तुम्हाला सांगायचंच झालं तर मी मोठी कीर्तनकार प्रवचनकार नाही. मी जे काही आज तुमच्या पुढे बोलले, मी जे काही तुमच्या पुढे दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न केला, ते माझ्या वडिलांचे आशीर्वाद, माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद, माझ्या गुरूंचे आशीर्वाद, त्याचबरोबर तुम्हा सगळ्या संत मायबापांचे आशीर्वाद की तुम्ही काय केलं, मला 1.5-2 तास काय केलं, ऐकून घेतलं. कारण की मी सुरुवातीलाच बोलले, या ठिकाणी सगळे माझ्यापेक्षा ज्ञानानं मानानं तपन सगळ्याच गोष्टीत माझ्यापेक्षा मोठे आहेत. तरी मायबापांनो, जर माझ्याकडून जर बोलताना जर काही चुका झाल्या असतील तर तुमच्या सगळ्यांचं लहान लेकरू म्हणून काय करा, मोठ्या मनानं माफ करा. काही बोललो बोबडे माय बाप तुम्हा पुढे, सलगी लाडी कोडे माझं क्षमा करावी. तरी आज या ठिकाणी मला कीर्तनाला साथ देण्यासाठी आज या ठिकाणी तुमचं जे काही भजनी मंडळ आहे, मी त्या भजनी मंडळाचे आभार मानते. त्याचबरोबर आमच्या मृदुंगाच्या साथीला उपस्थित असले आमचे हा बाबा योगेश्वर, आमचे योगेश्वर महाराज माझ्या भावासारखे आहेत, मी त्यांचे काय करते मनापासून आभार मानते. त्याचबरोबर
विशाल महाराज.
हा, आमच्या चांगली मुलगी बंड्याला बघायचंय असं माझ्याविषयी नेहमी चांगले विचार करणारे, मला नेहमी प्रोत्साहन देणारे. मी कायम एक वाक्य सांगत असते, भगवंताला एकच सांगत असते, तेव्हा ज्यावेळेस आम्ही वडाला पूजा मारतो, आम्ही त्या वडाला सांगत असतो की हे भगवंता, मला सात जन्म हा पती दे. भगवंत, मला हा पती देच, पण मला 14 जन्म हाच बाप दे, कारण की या बापानं मला काय केलंय, तुझी ओळख करून दिली. असे माझे वडील, माझा आधारस्तंभ, माझं सर्वस्व.